नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे यांचा, शिवसेना जिंदाबाद. अरे आवाज कोणाचा?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघे यांना अपेक्षित जी शिवसेना होती त्या शिवसेनेच्या विचाराचा आज विजय झालेला आहे. आणि आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे ज्या विचाराने चालले त्या विचारांचा हा विजय आहे. त्यामुळे या ठिकाणी धनुष्यबाण हा आमचाच आहे. आणि यानंतर या ठिकाणी ज्या निवडणुका होणार आहेत ते सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे या ठिकाणी जी निवडणूक होईल त्या निवडणुकीला शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप यांच्या एकजुटीचा विजय असेल हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा, स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांचा, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा, माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.